युवान आपल्या व्यवसायाच्या व्यस्ततेत आणि रशिकाला जागा देण्याच्या गोंधळात स्वतःला घरापेक्षा कार्यालयात जास्त ठेवू लागला. तो रात्री उशिरा घरी परत येई आणि रशिका झोपल्यानंतर खोलीत प्रवेश करे आणि सकाळी रशिका उठण्यापूर्वीच निघून जाई. त्यांच्यातील संभाषण नगण्य होते. रशिका, जी आधीच युवान ठाकूरांना घाबरत होती, आता त्याच्या शांततेला त्याची निराशा समजू लागली. दुसरीकडे हवेलीतील इतर स्त्रिया गिधाडाप्रमाणे डोळे लावून बसल्या होत्या, विशेषतः बुवाजी आणि नीता. नीताने लक्षात घेतले होते की युवान ठाकूर आणि रशिका यांच्यातील ती रसायनशास्त्र अजिबात नाही जी नव्याने लग्न झालेल्या जोडप्यात असायला हवी. तिने नोकराण्यांद्वारेही गुप्तहेर केली आणि जेव्हा तिला ही बातमी मिळाली की युवान ठाकूर अजूनही सोफ्यावर झोपतो आणि रशिकाच्या पलंगावरील चादरीवर कोणतीही सुरकुती नाही, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक सैतानी स्मित पसरले. तर ही गोष्ट आहे, नीताने आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहताना स्वतःशी म्हटले. युवान ठाकूर, तू मला नकार देऊन ही कच्ची कळी निवडलीस ना? आता बघ, आता बघ मी या कळीच्या हाताने तुझा अभिमान कसा चिरडतो. नीताने आपले जाळे विणणे सुरू केले. तिला माहीत होते की रशिका रिकाम्या फलकासारखी आहे, ज्यावर तुम्हाला जे हवे ते लिहिले जाईल आणि ती मान्य करेल. एक दुपार जेव्हा सर्व स्त्रिया आपापल्या खोल्यांमध्ये विश्रांती घेत होत्या, रशिका एकटी लॉनमध्ये बसून उदासीनतेने फुलांकडे बघत होती. तिला युवान ठाकूरांची आठवण येत होती, पण तो त्याच्या वागणुकीने नाराजही होती. तेवढ्यात नीता तिथे आली. तिच्या हातात ज्यूसचे दोन ग्लास होते. अरे रशिका, तू इथे एकटी का बसली आहेस? नीताने खूप सहानुभूतीने विचारले आणि एक ग्लास तिच्याकडे वाढवला. रशिका लाजली, पण घेतले. फक्त असंच दीदी, मन अस्वस्थ होतं, रशिकाने मासूमपणे उत्तर दिले. नीता तिच्याजवळ बसली. एक खोल उसासा टाकला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. मी समजू शकते रशिका, नवीन नवरी आणि पतीची अशी वागणूक कोणतीही मुलगी सहन करू शकत नाही. रशिकाचा रंग उडाला. ते ते फक्त कामात व्यस्त असतात. तिने युवान ठाकूरांचे नकारण्याचा निष्फळ प्रयत्न केला. नीताने एक व्यंग्यपूर्ण हसू हसले. अरे पगली, पुरुष कितीही व्यस्त असला तरी त्याच्या नवीन बायकोसाठी वेळ काढतो. पण प्रश्न व्यस्ततेचा नाही आहे, प्रश्न काहीतरी दुसरा आहे. नीताने गुप्तपणे कानात सांगितले. प्रश्न युवान ठाकूरांच्या शरीरात आहे. रशिकाचे हृदय जोरात धडकले. काय म्हणायचंय तुम्हाला? नीताने इकडे तिकडे पाहिले जणू कोणी ऐकत नाही आणि मग विष उगळणे सुरू केले. रशिका, तुला वाटतं का युवान ठाकूरांनी मला का नकार दिला? कारण त्यांना माहीत होते की मी लंडनमध्ये शिकलेली मुलगी आहे. मी त्यांची वास्तविकता जाणून घेईन. त्यांना तुझ्यासारखी साधी सरळ मुलगी हवी होती जी त्याच्या कमतरतेवर पडदा टाकू शकेल. रशिकाला असे वाटले जणू कोणी त्याच्या कानात वितळलेले काच ओतले आहे.
कोणती कमतरता? तिने थरथरत्या आवाजात विचारले. नीताने तिच्या डोळ्यात डोळे घालून खोटे बोलले. युवान ठाकूर वैद्यकीयदृष्ट्या अनफिट आहेत. तो नपुंसक आहे रशिका. म्हणूनच तो तुझ्याजवळ येत नाही. म्हणूनच तो रात्री उशिरा येतो, जेणेकरून तुझ्याशी सामना करावा लागणार नाही. लंडनमध्ये सर्वांना ही गोष्ट माहीत होती. म्हणूनच तिथल्या मुलींनी त्याला भाव दिला नाही आणि इथे त्यांनी तुझ्याशी लग्न करून आपली इज्जत वाचवली. पण तुझे तारुण्य, तुझे आयुष्य तर बर्बाद झालं ना? नीताचे शब्द रशिकाच्या मेंदूवर हातोड्यांप्रमाणे कोसळत होते. तिचे मासूम मन या भयानक साजिश समजण्यात असमर्थ होते. तिने मागील तीन महिन्याचे दृश्य आपल्या डोक्यात पुनरावृत्ती केली. युवान ठाकूरांचे तिच्यापासून दूर राहणे, सोफ्यावर झोपणे, तिच्या जवळ न येणे, सर्व काही नीताच्या शब्दांची पुष्टी करत होते. रशिकाच्या डोळ्यात अश्रू आले. नाही नीता दीदी, असं होऊ शकत नाही. ती रडू लागली. नीताने तिला मिठी मारली आणि मगरीचे अश्रू टाकू लागली. मला तुझ्यावर खूप दया येते रशिका. इतकी प्यारी मुलगी आणि असा वाईट नशीब. जर तुला पाहिजे असेल तरीही तू अजूनही तुझे आयुष्य वाचवू शकतेस. तुझे वय काय आहे? संपूर्ण आयुष्य त्या माणसाची काळजी घेऊन घालवशील जो कधीही तुला पूर्ण स्त्रीचा दर्जा देऊ शकणार नाही? हा तो क्षण होता जेव्हा शंकेचे बीज रशिकाच्या हृदयात रोवले गेले आणि येणाऱ्या दिवसांत नीताने या बियाला भरपूर पाणी दिले. ती दररोज रशिकाला युवान ठाकूरांविरुद्ध भडकवत असे, त्याला कायदेशीर सल्ला देत असे आणि त्याला आठवण करून देत असे की जर त्याने लवकर निर्णय घेतला नाही तर ती म्हातारी होईल आणि मग कोणीही तिची काळजी घेणार नाही. रशिका मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होत चालली होती. जेव्हाही युवान घरी येई, रशिका आता त्याकडे विचित्र नजरेने पाहत असे, ज्यामध्ये सहानुभूती आणि तक्रार होती. युवान समजत असे की कदाचित ती घरात कैद झाल्यामुळे उदास असेल. तो तिला खरेदीसाठी पैसे देत असे, तिच्यासाठी भरपूर भेटवस्तू आणत असे, पण फक्त त्याचा वेळ देऊ शकत नसे आणि हीच त्याची सर्वात मोठी चूक होती. शेवटी तो शापित दिवसही आला जेव्हा रशिका पूर्णपणे नीताच्या नियंत्रणात आली होती. नीता तिला चोरून एका महिला वकिलांकडे नेली. ती वकीलही नीताच्या मिलीभगतीने होती. तिने रशिकाला कायदेशीर अडचणींमध्ये अडकवले आणि साध्या कागदांवर स्वाक्षरी घेतली. रशिकाचे हात थरथरत होते, पण नीता तिच्या डोक्यावर उभी होती. स्वाक्षरी कर रशिका, हे तुझ्या आयुष्याचा, तुझ्या स्वातंत्र्याचा परमिट आहे. रशिकाने डोळे बंद करून स्वाक्षरी केली. त्याला माहितीही नव्हते की त्याने आपल्या नाशाच्या परमिटावर स्वाक्षरी केली आहे. या घटस्फोटाच्या नोटीसमध्ये कारण लिहिले होते, पतीची शारीरिक कमजोरी आणि वैवाहिक अधिकारांचे पालन न करणे, जी कोणत्याही पुरुषासाठी, विशेषतः युवान ठाकूरसारख्या जमीनदारासाठी मृत्यूपेक्षा वाईट निर्भत्सना होती.
आठवड्याची ती सकाळ हवेलीसाठी कयामत ठरली. नाश्त्याच्या टेबलावर सर्व उपस्थित होते. दादा ठाकूर, मोनिकाजी, बुआजी, नीता आणि युवान ठाकूरही. युवान ठाकूर वर्तमानपत्र वाचत होता आणि चहा पीत होता. रशिका तिच्या खोलीत होती. तिच्यात इतके धैर्य नव्हते की ती युवानचा सामना करू शकेल. तेवढ्यात बाहेर गेटवरून एक नोकर पिवळ्या रंगाचा मोठा लिफाफा घेऊन आला. बडे सरकार, कचेरीतून काही कागद आले आहेत, युवान ठाकूर साहेबांच्या नावाचे. नोकराने लिफाफा दादा ठाकूरांना दिला. युवानने वर्तमानपत्रातून नजर काढून प्रश्नार्थक नजरेने पाहिले. माझ्या नावावर? मी तर कोणतेही केस फाईल केले नाहीत.
दादा ठाकूरांनी चष्मा बरोबर केला आणि लिफाफा उघडला. जसजसे ते वाचत गेले तसतसे त्यांचे वृद्ध हात थरथरू लागले. चेहऱ्याचा रंग मातीसारखा झाला आणि शेवटी तो कागद त्यांच्या हातातून सुटून टेबलावर पडला. हे हे काय आहे? त्यांच्या आवाजात अस्वस्थता होती. बुवांनी झपाट्याने तो कागद उचलला आणि वाचताच एक जोरदार कहकहा लावला, इतका विषारी की पक्षीही उडून गेले. अरे वा भाईसाहब, पाहिला आपण आपल्या लाडक्याचा कारनामा? मीना म्हणत होते हे नातं चुकीचं आहे. लो वाचा, आज त्याच्या स्वतःच्या बायकोने काय करून दाखवलं. बुवांजींनी तो कागद हवेत लाटवला आणि सर्वांना ऐकवून वाचला. मिसेस रशिका युवान ठाकूर त्यांच्या पतीपासून घटस्फोट इच्छितात, कारण ते शारीरिकदृष्ट्या तिच्या योग्य नाहीत. टेबलावर शांतता पसरली. इतकी शांतता जणू कोणी सर्वांचे गळे कापले आहेत. मॉनिकाजींनी सरळ आपल्या हृदयावर हात मारला. हाय, मी मेलो, हे काय बकवास आहे? नीताने आपली स्मित लपवत चेहऱ्यावर नकली धक्का सजवला. ओ my God, तर रशिका खरेच म्हणत होती, बिचारी. युवान ठाकूर त्याच्या जागेवर दगडाच्या पुतळ्यासारखे बसले होते. त्याचा चेहरा, जो काही वेळापूर्वी शांत होता, आता लाल झाला होता. त्याच्या नसा तडतडत होत्या. त्याच्यासाठी हा फक्त कागदाचा तुकडा नव्हता, तर त्याच्या शौर्यावर आणि इज्जतीवर असा थाप मारला होता ज्याची प्रतिध्वनी संपूर्ण शहरात ऐकू येत होती. त्याने हळूच हात वाढवून बुवांच्या हातातून तो कागद घेतला. त्याच्या डोळ्यात ती वीरानपणा होती जी वादळापूर्वी येते. त्याने एक शब्दही बोलला नाही, कोणतीही स्पष्टीकरण दिले नाही. फक्त तो कागद मुठीत दाबला आणि खुर्ची मागे ढकलत उभा राहिला. त्याच्या आतचा सिंह जागा झाला होता, जखमी सिंह. युवान, हे सर्व खोटे आहे ना? मॉनिकाजी रडत त्याच्या मागे लागल्या, पण युवानने हाताच्या इशाऱ्याने त्यांना थांबवले.
तो जोरात पावलांनी जिन्याकडे वाटचाल करत होता. त्याच्या पावलांच्या धमकाने जमीन कापत होती. दादा ठाकूरांनी त्याला हाक मारली, पण आज त्याला कोणीही थांबवू शकणार नव्हते. नीताने बुवाजींना डोळे मारले आणि दोघींच्या चेहऱ्यावर एक कपटी आनंद पसरला की आज युवान ठाकूरांचा अभिमान मातीत मिसळला.
युवान पायऱ्या चढत वर चालला होता आणि त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट गुंजत होती, शारीरिक कमजोरी. त्याने रशिकाला इज्जत दिली, रशिकाला वेळ दिला, त्याने स्वतःच्या इच्छांचा गळा घोटला जेणेकरून ती लहान मुलगी घाबरणार नाही, आणि बदल्यात त्याने त्याला संपूर्ण समाजासमोर नपुंसक बनवले. रागाची एक लहर त्याच्या रक्तात धावली. तो कॉरिडॉरमधून जाऊन त्याच्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचला. आत रशिका दाराला कान लावून बाहेरचे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात दार धडधडाट उघडले. युवान वादळाप्रमाणे आत शिरला. त्याच्या हातात तो वाकलेला तुटलेला कागद होता. रशिका भीतीने मागे सरकली आणि भिंतीला लागली. युवानने मागे वळून जोरात दार बंद केले आणि लॉक केले. किल्लीच्या आवाजाने रशिकाचे हृदय थांबवले. युवानचे डोळे रक्त ओकत होते. त्याने रशिकाकडे असे पाहिले जणू तिला कच्ची चावणार आहे. युवांच्या रागाची उष्णता पसरली. रशिकाचे पाय बधीर झाले होते. तिला माहीत होते की त्याने एक मोठी चूक केली आहे, पण आता बाण धनुष्यातून निघून गेला होता. त्याचे लाल डोळे रशिकाच्या चेहऱ्यावर जमले होते आणि मग तो क्षणही आला जिथून कथा सुरू झाली होती. युवान हळूहळू रशिकाकडे वाटचाल केली. तर मॅडमला वाटतं मी नामर्द आहे? त्याचा आवाज मृत्यूचा परवाना होता आणि रशिकाला समजले होते की आजची रात्र तिच्या जीवनातील सर्वात भयानक आणि कदाचित शेवटची रात्र असू शकते, कारण त्याने एक झोपलेला सिंह जागा केला होता आणि आता या सिंहाच्या पंजांपासून कोणताही कायदा किंवा नीता वाचवू शकणार नव्हती. युवांचे अस्तित्व त्यावेळी उद्रेकी ज्वालामुखीप्रमाणे होते, ज्याचा लावा वर्षांच्या संयमानंतर फुटला होता आणि या लाव्याच्या भक्षात त्यावेळी फक्त एकच व्यक्ती होती, ती रशिका. शरीरातून फुटणारी रागाने भरलेली उष्णता भरलेली होती. बाहेर आकाशात विजा कडकल्या आणि तिचा तीव्र प्रकाश खिडकीच्या काचांमधून येऊन आत आला तेव्हा रशिकाने युवांचा चेहरा पाहिला. तो चेहरा जो नेहमी शांत आणि गंभीर असे, त्यावेळी कोणत्यातरी खुनी राक्षसाचे रूप धारण करून होता. त्याच्या डोळ्यात लाल धागे तरंगत होते आणि कपाळाच्या नसा उठलेल्या होत्या. रशिका भिंतीला लागून थरथर कापत होती. तिच्या घशात काटे चुभत होते आणि शब्द कुठेतरी गायब झाले होते. युवानने त्याचे दोन्ही हात रशिकाच्या डोक्याच्या दोन्ही बाजूंना भिंतीवर ठेवले आणि तिला आपल्या वेढ्यात कैद केले. ही कैद इतकी मजबूत होती की रशिका इच्छा असूनही हलू शकत नव्हती. उत्तर दे मरा रशिका, युवांची गर्जना खोलीत गुंजली. तुझी हिंमत कशी झाली? तू माझ्या संयमाला, माझ्या शिष्टाचाराला, माझ्या संयमाला जे मी फक्त तुझ्यासाठी ठेवले होते ते माझी कमतरता बनवून सादर केलेस. मी तुला फूल समजून हात लावला नाही, कारण कुठे तुला चिरडून टाकू नये, आणि तुने मलाच काटा समजून उखडून टाकण्याचा प्रयत्न केलास. रशिकाच्या डोळ्यात अश्रूंचा वाहत्या प्रवाह होता. ती नकारात्मकपणे डोके हलवत होती. नाही युवान, माझा माझा असे म्हणणे नव्हते, तिने हिच
हिचक्यांदरम्यान कठीणपणे म्हटले. युवानने तिचा कंबर जोराने आपल्या बोटांनी धरला आणि चेहरा थोडासा वर उचलला. मग काय म्हणायचे होते तुला?
तो कागद, ती घटस्फोटाची नोटीस, ती काय होती? तू संपूर्ण जगाला सांगितलेस की युवान ठाकूर एक अपूर्ण पुरुष आहे. युवान ठाकूरांच्या आवाजात आता वेदना आणि राग दोन्ही मिसळले होते. बोल, कोणाच्या सांगण्यावरून केलेस हे? तू इतकी मासूम होतीस की तुला पतीपत्नीच्या नात्याचा अर्थही माहीत नव्हता. मग हे शारीरिक कमजोरी हे शब्द तुझ्या डोक्यात कोणी घातले? रशिका आता आणखी खोटे बोलू शकत नव्हती. तिचा श्वास अडकत होता आणि युवांचे हे रूप तिचे प्राण घेत होते. नीता दिदीने, रशिका ओरडली. मला नीता दिदीने सांगितले की तुम्ही ठीक नाही आहात. तुमच्यात पत्नीला समाधान देणारे गुण नाहीत आणि म्हणूनच तुम्ही माझ्याजवळ येत नाही आणि माझ्यापासून दूर जाऊन सोफ्यावर झोपता. त्यांनी म्हटले होते की लंडनमध्ये सर्वांना माहीत आहे की तुम्ही तुम्ही फिट नाही आहात, म्हणूनच तुम्ही माझ्याजवळ येत नाही. रशिकाने सत्य उघडून टाकले आणि फुटफुटून रडू लागली. जसा नीताचे नाव युवान ठाकूरांच्या कानावर पडले तसा त्याच्या शरीराचा ताण एका क्षणासाठी थांबला. डोळे आश्चर्याने रुंद झाले आणि ते आश्चर्य लगेचच एका खोल समजुतीत बदलले. मग एक कडू स्मित त्याच्या ओठांवर उमटले. नीता, त्याने हळूच हे नाव पुनरावृत्ती केले. तर ही त्या सर्पिणीचा खेळ होता. युवान ठाकूरांना सर्व काही समजले. त्याला माहीत होते की नीता त्याच्यावर किती जळत असेल, पण त्याने कधीही विचार केला नव्हता की ती या जळण्यात इतकी पुढे जाईल की एक मासूम मुलगीचे आयुष्य आणि तिच्या पतीची इज्जत यांच्याशी खेळेल. युवांचा राग अजून थंड झाला नव्हता. त्याने रशिकाच्या डोळ्यात डोळे घालून म्हटले, आणि तू मान्य केलेस. तू त्या स्त्रीच्या शब्दांवर विश्वास ठेवलास जिच्या डोळ्यात फक्त मत्सर होता. तू तुझ्या पतीकडून, तुझ्या युवांकडून एकदाही विचारणे पसंत केले नाहीस? रशिकाने लज्जेने नजर खाली केली. मी मी घाबरले होते. ते सर्व म्हणत होते की माझे आयुष्य बर्बाद होईल. युवानने एक खोल श्वास घेतला आणि रशिकाच्या चेहऱ्यावरून नजर काढली. तो दोन पावले मागे सरकला. रशिकाला वाटले कदाचित शिक्षा टळली आहे, पण युवान ठाकूरांच्या पुढच्या बोलण्याने त्याचे होस उडवले. तुला पुरावा हवा होता ना रशिका? तुला शंका होती ना की मी पुरुष नाही? युवान ठाकूरांनी आपल्या शर्टची बटणे सोडणे सुरू केले. त्याच्या आवाजात असा ठामपणा होता जो वादळापेक्षाही धोकादायक होता. तू न्यायालयाकडून पुरावा मागितला होतास, पण अफसोस, तू चुकीच्या ठिकाणी गेलीस. पुरावा तुला माझ्याकडे मागायला हवा होता आणि पुरावा तुला या बंद खोलीत, या पलंगावर मिळायला हवा होता आणि तो आज मिळेल. रशिकाच्या डोळ्यात दहशत उतरली. नाही युवान, कृपया मला माफ करा. तिने हात जोडा लागले आणि मागे सरकत भिंतीच्या कोपऱ्यात पोहोचली. पण युवान आज कोणाचीही विनंती ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हता. तो एक शिकारी म्हणून तिच्याकडे वाटचाल करत होता.
आता क्षमा नाही रशिका, आता क्षमा मिळणार नाही. आता फक्त न्याय होईल. आज रात्री तुझा भ्रम, तुझी भीती आणि तुझे हे मासूमपण सर्व संपुष्टात येईल. आज तुला कळेल की युवान ठाकूर कोण आहे. त्याने पुढे जाऊन रशिकाला बाहूंनी उचलले. रशिकाने विरोध करण्याचा प्रयत्न केला. युवान ठाकूर जोरात हसले. या हवेलीच्या भिंती खूप उंच आहेत आणि बाहेर वादळाचा आवाज आहे. तुझा आवाज माझ्याशिवाय कोणीही ऐकणार नाही आणि ऐकलास तरी कोणाचीही इतकी हिंमत नाही की युवान ठाकूरांच्या शयनकक्षाचे दार खटखटवू शकेल. त्याने रशिकाला मऊ पण अंतिम अंदाजात पलंगावर पाडले. रशिका उठायला लागली तेव्हा युवानने तिचे दोन्ही हात पकडून डोक्यावर बेड क्राऊनशी जोडले आणि स्वतः तिच्यावर झुकले. या दोघांच्या मध्ये आता हवेचे जाणेही शक्य नव्हते. रशिकाला युवांची धडधड आपल्या छातीवर जाणवत होती, जी हातोड्याप्रमाणे वाजत होती. युवांचा उबदार श्वास तिच्या चेहऱ्यावर पडत होता. रशिकाने डोळे मिटून घेतले. तिचे संपूर्ण अस्तित्व थरथरत होते. माझ्याकडे बघ, युवानने आदेश दिला. रशिकाने नको असतानाही डोळे पूर्ण उघडले. युवान ठाकूरांचे डोळे आता लाल नव्हते. त्याऐवजी त्यांच्यात एक विचित्र चमक होती, एक असा उन्माद जो भयानक असतानाही अत्यंत सुंदर होता. तू माझ्या तावडीत आहेस, रशिका, आणि या तावडीतून सुटका करण्याचा कोणताही मार्ग नाही. घटस्फोटाची नोटीस पाठवून तुला वाटले की तू माझ्यापासून पळून जाशील? तू तर माझ्या आत्म्यातच बसली आहेस. युवानने आपला चेहरा रशिकाच्या मानेजवळ केले आणि तिथे असलेला सुगंध आत ओढून घेतला. रशिकाच्या शरीरात सनसनी धावली. हा स्पर्श, ही जवळीकता तिच्यासाठी पूर्णपणे नवीन होती. आता ती विरोध करणेही विसरली होती. तिचे हात जे युवांच्या पकडीत होते, आता सैल पडले. युवानने जाणले की रशिकाची भीती आता वितळत आहे. युवानने रशिकाचे हात सोडले आणि तिचा चेहरा आपल्या हातांच्या पाखडीत अगदी प्रेमाने भरून घेतले. मी तुला वेळ दिला होता रशिका, कारण मला वाटत होते की तू मोठी होशील, मला समजू शकशील, तू प्रौढ होशील. पण तू माझ्या संयमाची परीक्षा घेतलीस. युवानने रशिकाच्या कपाळावर आपले ओठ ठेवले. ही एक शिक्का होती, मालकी हक्काची शिक्का, जी जगातील कोणतीही शक्ती पुसू शकणार नव्हती. बाहेर पाऊस जोरात होऊ लागला होता. ढग जोरजोरात गडगडत होते, जणू काही निसर्गही या मिलनाचा सण साजरा करत होता. खोलीतले दिवे मंद होते आणि या अर्ध अंधारात भावनांची तीव्रता शिखरावर होती. त्याने रशिकाला आपल्या तावडीत घेतले, एका हाताने तिच्या मऊ नाड्या अनुभवत. तो रशिकाला काहीतरी वेगळ्या जगात फिरवून नेत होता. युवांचा हा स्पर्श इतका तीव्र, इतका खोल, इतका भावपूर्ण होता की रशिकाला वाटले त्याची आत्मा बाहेर काढली गेली आहे. तो तिला अगदी प्रेमाने, तिला प्रत्येक पडद्यापासून मुक्त करत आहे.
रशिकाने आपले डोळे बंद केले. त्याला आता या स्पर्शात स्वतःच एक सुखदायक आनंद मिळू लागला होता. तो ज्याच्या या स्पर्शासाठी, या सुखासाठी मागील तीन महिन्यापासून तहानलेला होता, तो आज या प्रेमाच्या पावसात भिजून जाण्याची इच्छा करीत होता.
जेव्हा युवान तिची नाजूकता पाहून एका क्षणासाठी थांबला होता. ती इतकी नाजूक होती की युवान ठाकूरांना भीती वाटत होती की ती ते सहन करू शकणार नाही. पण तिला या टप्प्यातून जावेच लागणार होते. एक लांब, खोल श्वास घेत, एक कोपरा चिरडत तो अगदी प्रेमाने ढगासारखा पसरला होता आणि मग अगदी प्रेमाने हळूहळू तिच्या नाजूकपणात होता. कदाचित रशिकाने त्या क्षणी दुःखाची एक तीव्र लाट स्वतःच्या अस्तित्वात उठताना अनुभवली होती. पण आता जेव्हा त्याने स्वतःच या आगीत उडी मारण्याचे धैर्य केले होते, तेव्हा हे दुःख सहन करावेच लागणार होते. तिच्या पापण्यांतून अश्रू तुटून गादीत गळू लागले होते, ज्यांना युवानने अगदी प्रेमाने स्वतःकडे ओढले होते. आणि थोड्या वेळातच रशिकाला एक असे सुखदायक आनंदाचा अनुभव आला होता जो त्याने आजपर्यंत कधीच अनुभवलेला नव्हता. तिच्या हलक्या अर्धवट सिसक्या जाणवल्यावर युवानच्या एक हलकी स्मित आली होती. त्याने हळूच रशिकाच्या कानात कुजबूज केली, आता सांग रशिका, कोणताही नपुंसक असे करू शकतो का? आणि रशिकाने लाजत त्याच्या बनियांच्या पट्ट्या पकडून त्याच्याच छातीत तोंड लपवले होते. तिचा सर्व प्रतिकार, सर्व गैरसमज युवान ठाकूरांच्या प्रेमाच्या उष्णतेत मेणासारखा वितळला. त्याने प्रथमच युवान ठाकूरांना अनुभवले. तो युवान ठाकूर जो फक्त एक शासक नव्हता, तर एक पूर्ण पुरुष होता. असा पुरुष जो आपल्या स्त्रीवर हक्क सांगणेही जाणतो आणि तिला प्रेम देणेही जाणतो. रशिकाचे हात स्वतःच युवान ठाकूरांच्या मानेभोवती गुंडाळले गेले. हे तिच्या बाजूने परवानगी होती, समर्पण होते. युवानने तिला आपल्या बाहूंमध्ये घट्ट भरले. आता त्या रात्री कोणतेही अंतर शिल्लक राहिले नव्हते. रशिकाला नीताने सांगितलेली प्रत्येक गोष्ट खोटी आणि फसवणुकीची वाटली. युवान ठाकूरांचा प्रत्येक स्पर्श या गोष्टीचा पुरावा देत होता की तो एक पूर्ण पुरुष आहे आणि फक्त रशिकाचा आहे. खोलीत प्रेमाचा पाऊस पडत होता आणि द्वेषाची धूळ धुवून जात होती. युवान ठाकूरांनी त्या रात्री रशिकाला ते स्थान दिले जे पत्नीचा हक्क असतो. त्याने रशिकाच्या मेंदूतून भीती काढून तेथे प्रेम भरले. त्याच्या उन्मादात राग नव्हता, तर दिवानगी होती. तो रशिकाला हे जाणवू इच्छित होता की ती त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे. रात्रीच्या शेवटच्या प्रहारात जेव्हा वादळ थांबले होते, रशिका युवांच्या छातीवर डोके ठेवून शांतपणे झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर गुलाबी चमक होती आणि युवान ठाकूर जागे होते आणि अगदी प्रेमाने रशिकाच्या केसांमध्ये बोटे फिरवत होते. तो विचार करत होता की या वेड्या मुलगीने लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून कशी आपली सुखे डावेवर लावली. पण आता नाही. आता युवान ठाकूर जागे झाले होते आणि तो आपल्या सुखांचे रक्षण करणे जाणत होता.
सकाळी सूर्याच्या किरणांनी खिडकीतून आत प्रवेश केला तेव्हा रशिकाचे डोळे उघडले. तिने स्वतःला युवान ठाकूरांच्या बाहूंच्या वेढ्यात पाहिले. तिला रात्रीची आठवण आली तेव्हा लाजेने तिचा चेहरा लाल झाला. उठण्याचा प्रयत्न केला, पण युवानने पकड मजबूत केली. कुठे जात आहेस? युवानचा झोपेत बुडलेला जड आवाज आला. त्याने डोळे उघडून रशिकाकडे पाहिले, जी लाजेने पाणी पाणी होत होती. सोडा, सकाळ झाली आहे. कोणीतरी पाहिलं तर? रशिकाने नजर चोरून म्हटले. युवान ठाकूर हसले, एक पूर्ण आणि समाधानी स्मित. पाहिलं तर पाहू द्या. तू माझी पत्नी आहेस, आम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही. आता सांगा, अजून काही शंका आहे का? किंवा आणखी पुरावा हवा आहे? युवानने थट्टेने विचारले. रशिकाने लगेच त्याच्या तोंडावर हात ठेवला. बस करा, मला खूप लाज वाटते. मी मी खूप मूर्ख होते. मी तुमच्यावर विश्वास नाही केला. रशिकाच्या डोळ्यात पुन्हा ओलावा आला. युवान गंभीर झाला. त्याने रशिकाचा हात हातात घेतला. काही हरकत नाही. चूक तुझी नव्हती. तुझे वय कच्चे आहे आणि शत्रू चालाख. पण आता तू वचन द्यावे लागेल रशिका. काहीही झाले तरी, संपूर्ण जग माझ्या विरुद्ध गेले तरी तू कधीही माझा साथ सोडणार नाहीस. माझ्याशी बोलशील, कोणत्याही तिसऱ्याशी नाही. रशिकाने युवानच्या छातीवर डोके ठेवले. मी वचन देतो युवान, मरणापर्यंत तुमच्या तावडीत राहीन.